धन्यवाद. नमस्कार. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. शिवछत्रपती महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही महाराष्ट्र भूमी आणि या महाराष्ट्रातील आपलं सुंदर असं हे कोकण आणि या कोकणातील एक धार्मिक वारसा जपणार अनेक कलाकार जिथे घडले असं हे ऐतिहासिक गाव, सुंदर असं जुचंद्र गाव या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी यंदा एकशे सत्तर सत्त्याण्णव सत्तावन्नवा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी साजरा होतोय.
जुचंद्र धार्मिक सेवा संस्था श्री हनुमान मंदिर जुचंद्र नायगाव यांच्या वतीनं एकशे सत्तावन्नवा अखंड श्री हरिनाम सप्ताह या ठिकाणी आनंदात आणि उत्साहात साजरा होतोय. आणि त्याचं औचित्य साधून आज या ठिकाणी डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या सामन्यासाठी आम्हा दोन बुवांची निवड करण्यात आली. प्रथमतः मी स्वतः चंद्रकांत अनंत जाधव, ओम साईलीला प्रासादिक भजन मंडळ भांडूप मुंबई. आज आम्हाला पखवाज वादक म्हणून जे साथ करतायत ते आमचे परममित्र सन्माननीय श्री गणेशजी कामते. त्याचप्रमाणे तबलावादक म्हणून जे आम्हाला साथ करतायत ते आमचे परममित्र सन्माननीय तेजस पाटकर आणि आमचे सर्व सहकारी मंडळी. आज आमच्या जोडीला जे बुवा लाभलेले आहेत ते आमचे परममित्र, या महाराष्ट्रातील, या कोकणातील सुप्रसिद्ध भजनकार रायगड भूषण सन्माननीय श्री संतोजी शितकर बुवा. त्याचप्रमाणे त्यांना पखवाज वादक साथ करतायत ते आमचे या कोकणातील सुप्रसिद्ध पखवाज वादक सन्माननीय साई गावडे. त्याचप्रमाणे त्यांना तबलावादक म्हणून जे साथ करतायत ते आमचे परममित्र, या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध तबलावादक, मूर्ती लहान पण कीर्ती महान असे आमचे सर्वेशजी पांचाळ आणि त्यांचे सर्व सहकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आम्हा दोन्ही बुवांच्या वतीनं जुचंद्र धार्मिक सेवा संस्था यांचे मनापासून आभार मानतोय. या संस्थेचे सर्व पदाधिकारी असतील, सर्व सभासद असतील, यांचे मनापासून आभार मानतोय. तसेच रंगदेवता आणि इथं जमलेल्या मायबाप रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून माझे ग्रामदैवत श्री आकारी ब्राह्मण, माझे कुलदैवत आई जोगेश्वरी मातेच्या चरणी नतमस्तक हो या ठिकाणी या गावाचं ग्रामस्थ, या गावाचं ग्रामदैवत आई चंडिका मातेच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी या मंदिरामध्ये ज्या ठिकाणी आपण आहोत त्या हनुमंतरायाच्या चरणी नतमस्तक होऊन भारत भूमीचे संरक्षण करणाऱ्या भारतीय जवानाला सलाम करत महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून पोटी जन्माला घालून चांगल्या संस्काराचं बाळकडू पाजून समाजात ताट मानेनं जगायला शिकवणाऱ्या माझ्या आई वडिलांना नमस्कार करून माझे गुरुवर्य सन्माननीय भजन सम्राट श्री भगवानजी लोकरे बुवा, कृष्णाजी देशमुख बुवा यांना विनम्र अभिवादन करून तुम्हा सर्व इथं जमलेल्या मायबाप रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करून या ठिकाणी या डबलबारीच्या पहिल्या पर्वात सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. या ठिकाणी खरोखरच जुचंद्र गावामध्ये आल्याच्या नंतर एक जी मनाला शांती मिळते ती खरोखरच बऱ्याच वर्षांनी या ठिकाणी आल्याच्या नंतर देखील आज मिळाली. कारण इतकं सुंदर असं भक्तिमय असं वातावरण या ठिकाणी नेहमी असतं, नाही का? आणि एकशे सत्तावन्नवा अखंड श्री हरिनाम सप्ताह म्हटल्यानंतर आज पंधरा दशक या ठिकाणी हा हरिनामाचा वारसा तुम्ही चालवताय. एकदा जोरदार टाळ्या तुमच्या स्वतःसाठी होऊन जाऊ द्या, कारण आपला जन्म जिथे होतो आणि जन्म मिळायला सुद्धा भाग्य लागतं, नाही का? आज जुचंद्र गावामध्ये तुमचा जन्म झालेला आहे. मी नेहमी सांगत असतो की माणूस हा प्रत्येक घराघरामध्ये जन्माला येतो, माणूस हा प्रत्येक घराघरामध्ये जन्माला येतो, परंतु माणुसकी ही ठराविक ठिकाणी जन्माला येते, नाही का? माणूस प्रत्येक घराघरात जन्माला येतो, परंतु माणुसकी ही ठराविक ठिकाणी जन्माला येते. आणि ज्या ठिकाणी माणुसकी जन्माला येते त्या ठिकाणी परमेश्वराचं वास्तव्य असतं, त्या ठिकाणी परमेश्वराचं वास्तव्य. म्हणून या ठिकाणी आल्याच्या नंतर डबल बारी आहे. आज जोडीला बुवा सुद्धा छान आहेत, संतोष शितकर बुवा. आज संपूर्ण रायगड भूषण बुवांना एकदा पदवी मिळालेली आहे. त्यानंतर संगीत विशारद ही पदवी सुद्धा बुवानी प्राप्त केली. एकदा जोरदार टाळ्या बुवांसाठी होऊन जाऊ देत. काय प्रतिस्पर्धी असले तरी सुद्धा त्यांचे चांगले गुण सांगणं हे माझं कर्तव्य समजतो. बाकी डबलबारीचा विषय डबलबारीत नाही का, ते हळूहळू पुढे समजेलच तुम्हाला. आमची तशी मित्र आहोत चांगले बोलण्यापुरते, पण पेटीवर बसल्यावर आम्ही ऐकत नाही एकमेकांना, हरकत नाही. पण खरोखरच भजन सुद्धा बुवांचं खूप सुंदर आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. बुवा इथे दोन तीन वेळा बारी केलेली आहे बुवानी, मी सुद्धा एकदा या ठिकाणी बारी केलेली आहे. आणि आज मजा येईल तुम्हाला. भजन, नामस्मरण, त्याचप्रमाणे समाज प्रबोधन आणि मनोरंजन या सगळ्याची सांगड घालण्याचा प्रयत्न आम्ही दोन्ही बुवांच्या वतीने या ठिकाणी करतोय आणि भजनाला सुरुवात करतो. आ हरे आ आ आ आ आ आ नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा.
नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा.
विश्वाची रूपा माय बापा.
विश्वाची रूपा माय बापा.
तुझिया सत्तेने तुझे गुण गाऊ.
तुझिया सत्तेने तुझे गुण गाऊ.
तेने सुखी राहू सर्व काळ.
तेने सुखी राहू सर्व काळ.
तूच श्रोता तूच वक्ता ज्ञानासे अंजन.
तूच श्रोता तूच वक्ता ज्ञानासी अंजन.
सर्व होणे जाणे तुझिया हाती.
सर्व होणे जाणे तुझिया हाती.
तुका म्हणे येथे नाही मी तू पण.
तुका म्हणे येथे नाही मी तुपान.
स्तवावे ते कवण कवणा लागी.
स्तवावे ते कवन कवणा लागी.
स्तवावे ते कवन कवणा लागी.
स्तवावे ते कवन कवणा लागी.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठवीता महापुण्य राशी. नमस्कार नझा आ श्री सद्गुरु ज्ञानेश्वर. हरिभरा पुंडलिक वरदा श्री पंढरीनाथ वक्रतुंड विघ्नहर्ता श्री गणपती गजानन श्री संत तुकाराम परमपूज्य श्री गगनगिरी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री आखारी ब्राह्मण आई जोगेश्वरी आई दाऊदेवी आई भराडी श्री कुणकेश्वर श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ आई चंडिका आई भैरवी. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर श्रीमान भगवान लोकरे, सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर श्रीमान कृष्णा देशमुख, बजरंग छत्रपती शिवाजी. आ आ.
थोडस इफेक्ट. जय जय राम जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी. जय जय राम जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी. जय जय राम जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी. जय जय राम जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी. जय जय राम जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी. जय जय राम जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी.
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम. हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम राम जय जय राम जय जय राम. राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम जय जय राम. राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम जय जय राम
राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम जय जय राम
राम कृष्ण हरी हरी
हरी जय जय राम जय जय राम जय जय राम.
राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम जय जय राम.
सा नि प म प सा सा नि प ग म रे सा रे सा नि सा नि प म प सा सा नि प ग म रे सा रे सा नि सा नि प म प सा सा नि प ग म रे सा प प म प म प ग म रे सा रे नि प म प नि ध नि सा रे सा. राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम जय जय राम
राम कृष्ण हरी हरी
हरी जय जय राम जय जय राम जय जय राम.
रा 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 रा
हरी जय जय राम जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम जय जय राम.
हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम राम जय जय राम जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय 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 राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी. जय जय राम जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी. राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम. हरी जय जय राम हरी जय जय राम.
राम कृष्ण हरी जय जय राम राम जय जय राम जय जय राम. राम जय जय राम.